नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मोबाईल विकत घेण्याचा बहाणा करून फसवणूक, शहापूर पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. मोबाईल विकत घेण्याचा बहाणा करून वीस हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये स्वप्नील सुनील गाडेकर, राहणार सुभाषनगर, कोल्हापूर याच्यासह त्याचा मित्र आशिष याचा समावेश आहे. याबाबतची फिर्याद सलीम मुनीर बुबनाळे, वय सव्वीस, राहणार तारदाळ याने पोलिसात दिली आहे. सलीम याने आपला मोबाईल सोशल मीडियाच्या ॲपवर विकण्यासाठी जाहिरात दिली होती. ही जाहिरात पाहून संशयित स्वप्नील गाडेकर याने मित्र आशिष याच्या मदतीने सलीमशी संपर्क साधला. मोबाईल विकत घेण्यासाठी दोघांनी त्याला कोल्हापुरातील तावडे हॉटेल कमानीजवळ बोलवून घेतले. या ठिकाणी सलीम याचा विश्वास संपादन करून मोबाईल विकत घेण्याचा बहाणा केला. त्यानंतर पैसे पाठवल्याचा बनाव करून व्यवहाराचे पैसे न देता मोबाईलही परत दिला नाही. सलीम याची फसवणूक करून दोघांनी धमकी दिली. या प्रकरणी सलीम याच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.